नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा विषय आहे जिब्रॅलिक ऍसिड. जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात पटपट माहिती सांगतो. जिब्रॅलिकचा ऍसिडचा आज आपण पंचनामा करणार आहे. त्याच्यामध्ये त्याचा शोध करतोय लागला, त्याचा वापर कसा करायचा, त्याचं प्रमाण कसं ठरवायचं, कुठल्या अवस्थेत वापरायचा, त्याचा फायदा काय आणि त्याचं तोटं काय किंवा त्याच्या अतिवापराचं तोटं काय, हे तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. मी आपल्यासारखाच एका शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि आपल्यासाठी सदैव काम करत राहील. आणि इथून पुढे आठवड्यातील एक दिवस आपला खताविषयी येईल आणि एक व्हिडिओ आपला त्याच्या व्यवस्थेविषयी येईल. तर इथून पुढचे सुद्धा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण नवीन वर्षात मी संकल्प बांधलाय की खताविषयी इत्थंभूत माहिती तुम्हाला पोचवायची, कारण कोणतं खत कसं वापरायचं आणि कुठल्या अवस्थेत वापरायचं हेच आपल्याला मित्रांनो माहीत नसते, त्यामुळं बराच घोळ होतो. तर जिब्रॅलिक ऍसिडपासून सुरुवात केली आहे, कारण जिब्रॅलिक ऍसिड हा त्या ताकदीचा घटक आहे आणि त्याचं कामसुद्धा तेवढ्या ताकदीचं आपल्या ऊसामध्ये किंवा इतर पिकामध्ये, द्राक्ष पिकामध्ये चांगल्या पद्धतीने करतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. नमस्कार, Majha shivar चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आणि मी आपला लाडका शुभम पवार आपल्यासमोर विषय घेऊन आलेला आहे जिब्रेलिक ऍसिड. तर आता मित्रांनो, जिब्रेलिक ऍसिडचा शोध कुठे लागला, तर याची सुरुवात मित्रांनो शंभर वर्षापूर्वी जपान या देशात झाली. जपानमध्ये काय झाले की गव्हाचं पीक घेताना शेतकऱ्यांच्या लक्षात आले की काय काय गव्हाच्या काड्या ह्या अतिशय उंच गेलेल्या आहेत आणि अतिशय मोठ्या झालेल्या आहेत. म्हणजे आधीमध्येच असं झालं होतं. मग शेतकरी खुश झाला की एवढं मोठं कसं काय गव्हाचं पीक यायला लागलं. तर त्याच्यानंतर मग ज्यावेळी त्यांचं हार्वेस्टिंग झालं किंवा कापणी झाली तर त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये गहूच तयार झालेला नाही. तर मित्रांनो ह्याचा प्रसार हा बऱ्याच शेतामध्ये झाला आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊ लागलं. मग त्याच्यावर सरकारनं तिथल्या शास्त्रज्ञांना याचा अभ्यास करायला सांगितला. शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की त्याच्या मुदा मुळामध्ये जिब्रेलिक फिजिकोराय नावाचा घटक होता आणि तो घटकामुळे काय झाले की पिकाची वाढच फक्त झाली, त्याच्यामध्ये धान्यच लागलेलं नाही. त्यामुळे काय झालं, त्याचा पूर्ण अभ्यास केला आणि पिकाच्या वाढीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक जो आहे की पिकाचे वाढ ही लांब लांबपर्यंत करतं किंवा त्याची जाडी वाढवतं. तर त्या जिब्रेलिक फिजिकोरायमधून जिब्रेलिक ऍसिड नावाचा कंटेंट, ज्याला आपण खात म्हणू शकत नाही, तो हार्मोन्स आहेत, ते हार्मोन्स त्याने जिब्रेलिक ऍसिड नावाचे वेगळे काढले आणि त्याचा वापर ऊस आपल्या शेतीमध्ये होऊ लागला. तर हे झाले मित्रांनो जिब्रेलिक ऍसिड कुठून आला आणि कसं आलं याच्याविषयी. त्याच्यामध्ये तुमच्या माहितीसाठी फक्त एक्स्ट्रा सांगतो की त्यावेळी जो हा रोग समजला जा जाऊ लागला तो बकाने बकाने नावाने, बकाने रोग असा या नावाने ओळखू लागला. तर हे फक्त तुमच्या माहितीसाठी असावं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपला येतो की याच्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड हे पावडर म्हणून वापरावे की लिक्विडचा वापर जास्त करावा? तर मित्रांनो, माझा वैयक्तिक माहितीनुसार तुम्हाला जर मी सांगू शक शकत असेल तर ते आहे की पावडर फॉर्ममधलाच तुम्ही जिब्रॅलिक ऍसिड वापरा, कारण त्याच्यामध्ये नव्वद टक्के जिब्रॅलिक शुद्ध अवस्थेत असतं आणि जे लिक्विडमध्ये असतं ते नसल्यासारखंच असतं. त्यामुळे लिक्विडमध्ये वापरायचा नाद तुम्ही करू नका, कारण लिक्विडमध्ये त्याचं zero point zero zero one किंवा एक टक्का एक टक्क्याच्या खाली असतं प्रमाण, ते मेंटेन लिक्विडमध्ये ठेवता येत नाही. त्यामुळं पावडर अवस्थेत जेवढं वापरता येईल तेवढं तुम्ही वापरा. तर हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता तिसरा प्रश्न आहे की याचा पी पी एम आणि याचं प्रमाण कसं ठरवतात? तर मित्रांनो, पी पी एम म्हणजे पार्ट्स पर मिलियन हा त्याचा लॉंग फॉर्म आहे आणि ते कसं मोजतात तर एक ग्रॅम जिब्रॅलिक ऍसिड मित्रांनो घेतलं तर एक हजार लिटर पाण्यामध्ये जे आपण विरघळलं तर त्याचं प्रमाण मोजण्याचं एकक आहे की एक पी पी एम, म्हणजे एक हजार लिटरमध्ये एक ग्रॅम जर जिब्रॅलिक ऍसिड तुम्ही वापरलं तर ते झालं मित्रांनो एक पी पी एम. तेच तुम्ही दहा पी पी एम जर करायचं असेल तर तुम्हाला एक ग्रॅम पाणी कमी करावं लागेल, शंभर लिटर पाण्यामध्ये विरघळावं लागेल, त्यावेळी तुम्हाला ते दहा पी पी एम होतं. आणि शंभर लिटर पाण्यामध्येच तुम्हाला वीस ते तीस पी पी एम करायचं असेल तर दोन ते तीन ग्रॅम जिब्रॅलिक ऍसिड वापरावं लागेल. हे मित्रांनो साधं गणित आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे तुमच्या आयुष्यात खूप उपयोगाचं गणित आहे आणि शेती विश्वामध्ये हे गणित ज्याला जमतं त्याचं उत्पन्न हे चांगल्या प्र प्रकारे निघतं मित्रांनो. त्यामुळं हा अभ्यास तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर हे पी पी एम आणि त्याचं प्रमाण वापरायचा विषय झाला. आता दुसरा याच्यात विषय येतो की जिब्रॅलिक ऍसिड योग्य प्रमाणात दिल्यामुळे काय होतं मित्रांनो, पिकाची भूक वाढते. ते हार्मोन्स काय करतात, पिकाची भूक वाढवतात आणि जास्त अन्नद्रव्य जमिनीतून घ्यायला लागल्यामुळे पिकाची वाढ भर गतीने होते. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही जी ए जमिनीमध्ये पिकावर फवारता, फवारणी घेता जी एची, त्यावेळी तुमच्या जमिनीमध्ये सुद्धा रासायनिक खतं मग त्याच्यामध्ये डी ए पी आणि नायट्रोजनचं प्रमाण चांगल्या पद्धतीने असावं, जेणेकरून जी ए मारल्यानंतर त्याला अन्नद्रव्य पण चांगल्या पद्धतीने जमिनीमधून शोषून घेता यावी. त्यामुळं हा विषय तुम्ही लक्षात ठेवा की रासायनिक खतं सुद्धा जमिनीमध्ये असावी, जेणेकरून जिब्रॅलिक ऍसिडचा रिझल्ट हा चांगल्या पद्धतीने येतो. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की याचा फायदा काय आहे मित्रांनो, तर पहिला फायदा आहे की आता ऊस पीक जर धरलं किंवा इतर दुसरी पिकं धरली तर ऊस पिकाच तुम्हाला सांगतो. ऊस पिकामध्ये जे ऊसाचं पेर आहेत ते पेरं वा लांबवण्याचं काम जे करतं ते जी ए करतं. आता ते कसं, जी ए ज्यावेळी आपण मारतो ते त्या त्याच्या मुळामध्ये काय करतं, अंतर किंवा ताण वाढवतं मुळामधला, आणि मुळामधला ताण वाढवल्यामुळं मुलं मुळं अजून खोलवर जातात आणि त्याच्या हार्मोन्समध्ये भूक वाढते आणि भूक वाढल्यामुळे काय होतंय की जमिनीमधले अन्नद्रव्य पटपट खाण्याचं काम जी ए करतं आणि त्याच्यामुळं काय होतं की तुमचं पान रुंदावतं, पानाची रुंदी वाढते, लांबी वाढते आणि त्यामुळे परिणामी ऊसाचं पेरं जे आहे तुमचं ते लांब सुटत जातं. तर हा जी एचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा आहे की जिथं स्थूलपणा आलेला असतो पिकात किंवा वाढ थांबलेली असते तर ती त्या वाढ ॲक्टिवेट जर करायची असेल तर तिथं पण तुम्ही जी ए मारा. आणि तिसरा फायदा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे की फळांची जाडी वाढवणे. मग ते द्राक्षामध्ये वापरतात, इतर कोणती फळं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ते वापरतात. फक्त त्याला योग्य अवस्थेत मारा, नाहीतर तुमचं पिकाचं नुकसान होणार. तर ह्या अवस्था कोणत्या आहेत ह्या विषयात आपण जाणून घेणार आहोत. तर गहू पिकामध्ये जर मारायचं असेल तुम्हाला तर फुटव्याच्या काळात मारा. गहू लाग ज्यावेळी कुड्या सुटतात त्याला त्यावेळी मारू नका, कारण कुड्या सुटायच्या काळात जर जे मारलं तर अजून कुड्या उंची जाणार आणि कुड्या उंची जर जास्त गेल्या तर जरा वारा आलं तर तुमचा गहू पडणार आहे किंवा मोडण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये अन्नसुद्धा तयार होत नाही. तर ऊसामध्ये मारायचं असेल तर तुम्हाला जो थंडीचा काळ आहे, थंडीचा कालावधी आहे, सुरुवातीला तुम्ही एक ग्रॅमने दोन ग्रॅमने मारू शकता, पण थंडीच्या काळामध्ये तुम्ही तीन ते चार ग्रॅमने एकरी जी ए फवारणी करा. त्याच्यामुळे काय होईल, तुमचं थंडीमध्ये वाढ ही चांगल्या पद्धतीने आणि जोमाने होईल. त्यामुळे थंडीमध्ये जी एचा वापर, जिब्रेलिक ॲसिडचा वापर चांगल्या पद्धतीने करा, फक्त संतुलित प्रमाणात करा, कारण प्रमाण जास्त झालं तर तुमच्या ऊसाला तांबेरा किंवा रोगाला बळी पडणार किंवा ऊस वाळण्याची किंवा करपा येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ह्याचं संतुलित प्रमाण वापरणं अतिशय गरजेचं आहे. त्यासाठीच मी तुम्हाला पी पी एमचं गणित सांगितलं मित्रांनो. तर ते गणित तुम्ही लक्षात ठेवा आणि त्यानुसारच याचा थंडीत थंडीत असेल किंवा गव्हाला सुद्धा थंडीत असते, त्यामुळे फुटव्याच्या काळात गव्हामध्ये वापर करा. आणि द्राक्षाची ज्यावेळी जाडी जाडीची अवस्था असते त्यावेळी किंवा फुलावस्थेत जर तुम्ही संतुलित प्रमाणापेक्षा जास्त जे वापरलं तर काय होणार आहे मित्रांनो, फुलं गळ होणार आहे आणि फुलांची संख्या कमी होऊन तुमचं फळंसुद्धा कमी लागणार आहे. त्यामुळे फुलावस्थेत सुद्धा जर फुलं तुमची चांगल्या पद्धतीने वापरायची असेल तर त्या त्या पिकानुसार त्या त्याचं प्रमाण योग्य पद्धतीने द्या, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढं सगळं सांगितलं म्हणून तुम्ही वापरायचं कसं? आता तर हे काय काय शेतकरी करतात, आणतात आणि पाण्यात ओतून टाकतात पावडर. पाण्यात तुम्ही किती जरी टाकलं तर ते विरघळत नाही. जरी तुम्हाला विरघळासारखं दिसत असलं तर त्याचं ते पावडर फॉर्म तसाच असतो आणि ते त्याच्या मुळाशी जात नाही मित्रांनो, त्याचा झिरो उपयोग होतो. त्यामुळं त्यासाठी वापरताना तुम्ही एकतर सॉल्वंट वापरा किंवा एकतर देशी दारू वापरा. दारूमध्ये तुम्ही कोणतेही अल्कोहोल घटक असलेले दारू वापरा, देशी दारू असेल किंवा वायन असेल हे तुम्ही वापरा. त्याच्यामुळे काय होईल, देशी दारूच वापरा. देशी दारूचा बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे चांगला रिझल्ट येतो. तर देशी दारूमध्ये देशी दारू हे सॉल्वंट म्हणून वापरा आणि नंतर मग ते आपल्या ड्रमामध्ये आधी देशी दारूत मिक्स करायचं आणि किंवा सॉल्वंट असेल त्या सॉल्वंटमध्ये तुम्ही विरघळा. पूर्ण विरघळलं की मग ते पाण्यामध्ये मग शंभर लिटर असेल किंवा दोनशे लिटर असेल त्या पद्धतीने ते तुम्ही वापरा. तर मित्रांनो, ही जिब्रॅलिक ऍसिडची माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला जर जिब्रेलिक ऍसिडचा काही वेगळा अनुभव आला असेल तोही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचणं गरजेचं आहे. जिब्रेलिक ऍसिडबद्दल आजचा हा व्हिडिओ, जिब्रेलिक ऍसिड कुठून आलं, कसं आलं, त्याचा वापर काय करायचा आहे, कधी करायचा आहे आणि किती प्रमाणात करायचा आहे हे मी तुम्हाला आज सांगितलं. तर असंच पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघा, आपल्याला चांगली माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.